हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 21 जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. तर आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा आपण साजरी करत असतो. या दिवशी अनेक जण भक्तिभावाने भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजा करत असतात आणि त्यासोबतच बृहस्पती देवांची सुद्धा पूजाही केली जाते. आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, कष्ट दूर व्हावीत आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण पौर्णिमा ही तिथी साक्षात माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि अशा वेळी तिची उपासना, उपाय, सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. या दिवशी जे काही उपाय सेवा केले जातात त्याचे आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपेने निश्चितच फळ हे प्राप्त होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आपलं नशीब बदलून आयुष्याचं सोनं होईल, आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील आणि कितीही मनातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गुरुपौर्णिमा हा आपल्या गुरुचरित्रातील ग्रंथामध्ये सांगितलेला आहे. एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु आपल्याला वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर सुद्धा हा आपल्याला वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्यावरती आपल्या गुरूंचा आशीर्वाद असणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि आपल्या सर्वांचेच गुरु आहे ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर फोटो तुम्ही स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर महाराजांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. जसं की चाफ्याची फुलं ही त्यांना अतिशय प्रिय आहेत, तर तुम्ही चाफ्याची फुलं अर्पण करू शकता किंवा पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करू शकता. नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी ही त्यांना प्रिय आहे, तर घेवड्याची भाजी आणि पोळीचा नैवेद्य सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याचप्रमाणे साधी अशी तुम्हाला साधी सोपी जी स्वामींची सेवा आहे तर ती करायची आहे.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काही सेवा सुद्धा करायच्या आहेत, जसं की गुरुचरित्रामधला 15वा अध्याय तुम्हाला वाचणं शक्य असेल तर तो वाचायचा आहे. स्वामींचं जे स्वामी चरित्र सारामृत पारायण आहे तर ते करणं शक्य झालं ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि स्वामींचा 11 माळेचा जप तुम्ही करू शकता, तारक मंत्राचा पठण तुम्ही करू शकता. तर या ज्या काही सेवा आहेत तर त्या स्वामींना आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि स्वामींना भेट म्हणून तुम्हाला या सेवा द्यायच्या आहेत. आता यानंतर हा जो उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर आपण बघूयात. तर पहा, आंब्याचे झाड जे आहे तर ते आरोग्याच्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे या झाडाचं धार्मिक महत्व सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात आणि हे उपाय जर आपण दर पौर्णिमेला केले तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या आणि त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि आपल्या नशिबाचा भाग्योदय हा झाल्याशिवाय राहत नाही. वास्तुदोष हे सुद्धा दूर होतात आणि त्यासाठी आंब्याच्या पानांचा जो उपाय आहे तर तो केला जातो. आंब्याच्या पानांचा आपल्या घरात उपाय केल्यामुळे घरातील कुठलाही व्यक्ती असेल किंवा सदस्य असेल तर बघा त्याची संकटातून मुक्तता होत असते. आणि म्हणूनच जर तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये वास्तुदोष असेल आणि त्यामुळे घरामध्ये सतत भांडणं होत असतील, नवरा बायकोंचं एकमेकांच्या सोबत पटत नसेल, घरात आजारपण असेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल आणि घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे घडून येत नसेल, मुलांचा विवाह जुळून येत नसेल, घरावरती खूप जास्त कर्ज झालेलं असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा अतिशय प्रभावी उपाय उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही गुरुपौर्णिमेला केला तर सर्व त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी उद्या आंब्याची 11 पानं जी आहेत तर ती आणायची आहेत. पानं चांगली आणायची आहेत, कुठेही खराब झालेली किडलेली पानं तुम्हाला घ्यायची नाहीयेत. देठासहित 11 आंब्याची पानं तुम्हाला आणायची आहेत. त्यानंतर तुम्हाला पानं ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू जे आहे तर ते मिक्स करून त्यामध्ये पाणी टाकून त्याचा गंध किंवा पेस्ट बनवायची आहे. यानंतर एक काडी घ्यायची आहे आणि काडीच्या साह्याने तुम्हाला या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कुठलंही शुभकार्य असतं त्यावेळेला आपण स्वस्तिक हे काढत असतो. स्वस्तिक काढल्यानंतर त्यामधले 4 बिंदू म्हणजे 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स या तुम्हाला न चुकता काढायच्या आहेत आणि त्याशिवाय तुमचं स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण होणार नाही. आता या स्वस्तिकाशिवाय तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फळ प्राप्त होणार नाही. 11 तुम्हाला पानं घ्यायची आहेत, हळदी कुंकवाने स्वस्तिक या पानांवरती काढायचं आहे आणि त्यानंतर एक लाल धागा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्याकडे लाल रंगाचा धागा नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचा धागा सुद्धा घेतला तरीही चालेल.
तर तुम्हाला थोडंसं कुंकू त्या धाग्याला लावायचं आहे आणि तो धागा लाल बनवायचा आहे. 11 आंब्याची पानं तुम्हाला धाग्याला या बांधायची आहे. थोडक्यात तुम्हाला याचं तोरण बनवायचं आहे आणि 11 आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे तोरण तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि घरात असणारी सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती ही घरातनं बाहेर जाईल. आणि गुरुपौर्णिमा हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि हे तोरण आपल्या घरावरती असल्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करेल आणि जी अलक्ष्मी आहे तर ती कधीच प्रवेश करणार नाही. आणि म्हणूनच लक्ष्मी घरातनं अलक्ष्मी जी आहे तर ती घरातनं बाहेर जावी आणि लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करावी म्हणून हे तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे तोरण लावल्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींना काही नजरदोष लागलेले असतील, काही बाधा असेल तर ती दूर होते, घराचं गोकुळ होतं आणि घरातली नकारात्मक शक्ती सुद्धा दूर होते. त्याचप्रमाणे घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि म्हणून तुम्हाला हे तोरण उद्या आवर्जून आपल्या घरावरती लावायचं आहे. तोरण तुम्ही उद्या गुरुपौर्णिमेला लावल्यानंतर 2 दिवसानंतर ते तुम्हाला लगेचच काढून टाकायचं आहे, कारण हे तोरण सुकलेलं आपण ठेवलं तर आपल्या घरामध्ये पुन्हा नकारात्मकता ही प्रवेश करत असते आणि म्हणूनच सुकलेलं तोरण हे कधीही घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा इतर कुठेही जास्त दिवस आपल्याला ठेवायचं नाहीये. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय असेल आणि तो चांगला चालत नसेल किंवा त्या व्यवसायामध्ये तुम्हाला म्हणावं तसं इन्कम मिळत नसेल, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील, पैशाच्या अडचणी येत असतील तर तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी 11 आंब्याच्या पानं घ्यायची आहेत आणि ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर या पानांवरती तुम्हाला एक अशी वस्तू ठेवायची आहे, म्हणजे तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुम्हाला मधामध्ये बुडवायचं आहे. पानाला थोडं थोडं मध लागलं पाहिजे, तर अशा पद्धतीने मधामध्ये तुम्हाला ही पानं बुडवायची आहेत. त्यानंतर ही पानं तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. शिवलिंगावरती अर्पण करताना जिथे अशोक सुंदरीची जागा असते तिथे तुम्हाला ती अर्पण करायची आहे. आता या ठिकाणी तुम्ही ही अर्पण करायची आहेत आणि तुमच्या मनातली इच्छा व्यक्त तुम्हाला करायची आहे. या उपायामुळे तुमच्या पैशाच्या संबंधित किंवा आर्थिक अडचणी या सर्व दूर होतील, घरामध्ये सुख शांती नांदेल आणि त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणींचा नेहमी तुम्हाला सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडथळे येत असतील, तुमचं महत्त्वाचं काम कोणतंही पूर्ण होत नसेल तर उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करून झाल्यानंतर नमस्कार करून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे आणि या उपायाने यशाचा मार्ग हा खुला होतो आणि प्रत्येक कामात यश मिळतं, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. असे हे अत्यंत प्रभावी 3 उपाय तुमच्यासोबत मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, जे तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत.
तुम्ही तिन्ही उपाय करू शकता किंवा तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला सांगितलेले उपाय करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.